तर इथे मिस्टर ऑफिसमधून घरी आले होते आणि त्यांना लागली होती जोराची भूक. तर ते बोलले की आज मला शिरा खायची इच्छा होते, तर शिरा बनवतेस का? तर म्हटलं हो, दोन मिनटात बनवते. आणि काय मग इथे कढई ठेवली आणि मग दूध गरम करून घेतलं. त्यानंतर इथे तूप टाकलं कढईमध्ये. आणि ज- शिरा काय असतो की दोन मिनटात होत असतो, म्हणजे लवकरात लवकर बनणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे इतका टाईम लागत नाही. तर इथे साधंच मी असं बनवून घेतलं. तर इथं मी काही जास्त काही टाकत बसली नाही, कारण की त्याच्याने काय होते की जी मेन टेस्ट असते शिऱ्याची ती एवढी काही लागत नाही. त्यामुळे मग इथे काय केलं, मी तूप घेतलं, त्याच्यामध्ये रवा टाकला आणि तो छान असा भाजून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये दूध टाकलं आणि मस्त थोडंसं असं मी फेटून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी चवीपुरतं साखर टाकली, थोडंसं चिमूटभर असं मीठ टाकलं आणि साधा असा शिरा तयार करून घेतला. तर खूप टेस्टी झाला होता शिरा, साधाच बनवला होता आणि साधाच पण खूप छान लागत होता. मस्त टेस्टी असा शिरा बनवून इथे रेडी झाला होता. तर खूप जास्त काही टाकण्यामध्ये त्याची टेस्ट जी आहे ती निघून जाते, त्याच्यामुळे हा जो साधा सिंपल असा छान लागत होता.